जय जिजम आम्ही आज कल्याण येथे शिवरोही जयदी बापटेचा निषेध केलेला आहे ह्या जयदी बापटेने राजकोट किल्ल्यावर मारवणमधील जो राजकोट किल्ला आहे त्या किल्ल्यावर निकृष्ट दर्जाचं शिवस्मारक उभं करून त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं ते भ्रष्टा त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने शिवरायांचा अपमान करण्यासाठी त्यांनी ते स्मारक जाणीवपूर्वक हे पाडलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही याचा निषेध करत आहोत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि अशा या ह्या आम्ही जाहीर निषेध करत आहोत दिवशी त्याचे संभाजी ब्रिगेड शांत बसत नाही त्याचा चौरंगा केल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही ह्या अवलादि आधी पासूनच शिवरायांचा शिवरायांच्या पश्चात पण अपमान करत आलेला आहे कुठे जर ह्या याला पोचणारे या पाणकुळाला पोचणारे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री जे आहेत खंडूजी खोपडा एकनाथजी शिंदे व अनाजी पंत फडणवीस त्यानंतर बाजी घोरपडे अजित पवार ह्या त्रिकोटाने ह्या शिवद्रॉ याला पोचलेला आहे याचा संभाजी ब्रिगेड तर्फे आम्ही ह्या सर्वाचा जाहीर निषेध करतो मुर्दाबाद मुर्दाबाद देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद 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 देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद

I <laughs>

फडन मुर्दाब्बा मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दा अब्बा हमसे जो टकराएगा मिट्टी में हमसे जो टकराएगा मिट्टी में की ब्रिगेड देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड जय जय슈રાय देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड देश की ब्रिगेड समाज ब्रिगेड हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा